हॅलो, आजची ही युनिक रेसिपी काजू आणि बटाट्याची भाजी. चला तर मग रेसिपी बघूयात. काय केलं तर हे जे बटाटे आहेत ना, याची साल काढून घेतली आणि आता त्याच्या काप करून घ्यायच्या आहेत. जसं आपण फिंगर फ्राईज करतो, फ्राईड पोटॅटो करतो, त्याप्रमाणे लांब लांब याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा, बटाट्याच्या छान काप करून घेतलेले आहेत मी. सर्वच बटाट्याच्या अशा लांब फोडी करून घ्यायच्या आहेत आणि याला आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाण्यात. पाण्यात का तर बटाटा लाल पडतो म्हणून पाण्यात आपल्याला याला टाकून ठेवायचं आहे. मग आपण तयारी करू ग्रेव्हीची. तर आता ग्रेव्हीसाठी काय लागणार? कांदा. मध्यम आकाराचे 3 कांदे घेतले आणि आता त्याला रफली चॉप करून घेतलं. असं जाड जाड कापून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला याला मिक्सरमधून दळायचं आहे. बघा, ह्या पद्धतीने सर्वच तिघही कांदे कापून घेतले. आता आली वेळ टमाट्याची. तर टमाटा घ्यायचा, टमाटाही रफलीच जाडा जाडा कापून घ्यायचा आहे आपल्याला, मोठा मोठा. अशा 4 फोडी मी केलेल्या आहेत टमाट्याच्या. तर बघा, टमाटे कापून घ्यायचे आहेत. लहान टमाटे आहेत म्हणून मी साधारणतः 4 टमाटे घेतले. लसूण सोलून घेतला. आता काय तर आता करूयात फ्राईंग. तर कशाची फ्राईंग? काजू आणि बटाट्यांची. जे भिजवून ठेवलेले बटाटे होते ते आपल्याला आता एका चाळणीत काढून घ्यायचे आहे. का तर याच्यातलं जे एक्सेस पाणी राहील ते निघून जाईल आणि ड्राय बटाटे आपल्याला तळता येतील. तोपर्यंत मी काय करणार आहे तर एक साधारणतः वाटीभर काजू माझ्याकडे होते, त्याचे मी दोन दोन काप केले आणि आता त्याला मी फ्राय करून घेणार आहे. मस्त तांबूस असा रंग आलेला आहे आपल्या काजूंना. छान तांबूस तळले गेले की मी काजू एका बाऊलमध्ये काढून घेणार आहेत. तुम्हीही काजूची भाजी बनवताना हीच प्रोसेस करतात का मला सांगा. ही भाजी एक युनिक पद्धतीची भाजी आहे बरं का, तुम्हीही नक्की ट्राय कराल. आणि काहीतरी पाहुणे आल्यावर घरात काजू नाही आहेत किंवा पनीर नाही आहे तर नवीन अशी भाजी तयार होईल. आता बघा, बटाट्यातलं सर्व पाणी निघून गेलेलं आहे, ड्राय झालेले आहेत बऱ्यापैकी बटाटे. आता मी ह्या बटाट्याच्या ज्या काप आहेत यालाही मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे, तळून घेणार आहे. छान अशा खरपूस होतात. मोठ्या गॅसवरच तळायच्या, मंद आचेवर जास्त तळायचं नाही. टाकताना गॅसची फ्लेम फुल पाहिजे आणि नंतर आपण थोडं लो फ्लेमवर करून तळू शकतो. तर बघा, छान बटाटे तळले जात आहेत आपले. छान आता खमंग तळले गेलेले आहेत. बटाट्यांनाही छान सोनेरी रंग आलेला आहे. सर्वच बटाट्याच्या काप मी आता तळून घेतलेल्या आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतल्या आहेत. आता नेक्स्ट स्टेपकडे जाऊयात. तर काय केलं, त्याच कढईत तेल घेतलं, लसूण टाकला आणि जे रफली चॉप केलेले कांदे होते ते टाकून घेतले.
आता कांदे छान फ्राय झाले, त्यात टाकले टमाटे. मग टाकायचे साधारणतः 5 ते 6 काजू आणि 1 ते 1.5 चमचा टरबूजच्या बिया. ह्या माझ्याकडे असतातच घरात, भाजी बनवायची त्यावेळेस. तर बघा, छान मसाला झालेला आहे आपला. आता कांदा टमाटा फ्राय होऊन आता याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर मी त्याला दळून घेतलं. मस्त फाईन पेस्ट करून घ्यायची. आता नेक्स्ट स्टेपकडे जाऊयात. मी काय केलं तर स्टीलची कढई घेतली आता आणि त्यात टाकलेलं आहे तेल. त्याच्यात टाकले आहे तेजपान आणि काळे मिरे आणि आपली जी प्युरी तयार झालेली आहे ती यात टाकून घ्यायची आहे. बघा, अगदी झटपट होणारी भाजी आहे. छान आपला जो मसाला दळलेला होता त्याला मिक्स करत जायचं आहे. आता यात टाकणार आहोत मसाले. हळदी टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, धने पूड टाकलेली आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. छान आता मसालेही भाजून घेतले आणि मग टाकलं पाणी, जे मिक्सरच्या भांड्यातच मी सर्व लागलेली प्युरी काढून घेतलेली होती. छान आता झालेलं आहे. अजून थोडं पाणी टाकलं आणि मग टाकले तळून घेतलेले काजू आणि बटाट्याचे काप. आपली भाजी आता तयारच झालेली आहे. तुम्हाला ही भाजीची आयडिया आवडली का आणि तुम्हीही ही रेसिपी ट्राय करणार का हे नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. बघा किती छान दिसते आपली भाजी. एक युनिक भाजी आहे आणि एका वेगळ्या पद्धतीची केलेली आहे. तळलेला बटाटा म्हणजे ज्या पद्धतीने आपण दम आलूची भाजी करतो ना त्याच पद्धतीची याची चव लागते, पण थोडी वेगळी आणि युनिक दिसते. चला तर मग सर्व करून घेऊयात आपल्या भाजीला. गरमागरम अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बघा काय सुरेख दिसत आहेत तांबूस असे बटाटे आणि काजू. ही भाजी नक्की ट्राय करा. बघा काय छान झाली आहे. वरून मी टाकलेलं आहे अमूलचं फ्रेश क्रीम. नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Thank you.